तर आपल्यासोबत अजूनही आंदोलक आहेत, अ, मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया की त्यांना या मोर्चामध्ये येऊन कसं वाटलं आणि त्यांच्याही काय मागण्या आहेत. नमस्कार, काय सांगाल एकंदरीत हा मोर्चा आज इथे आयोजन केला होता शिवसेना आणि मनसे एकत्र मिळून, तर तुम्हाला याबद्दल काय, तुमचं काय मत?
मी या ठिकाणी ब्याण्णव साली सभागृह नेता होतो ठाणे महानगरपालिका. त्यावेळेला जे काय बजेट व्हायचं ते चांगल्या प्रकारे लोकोपयोगी डिस्ट्रीब्युशन असायचं, म्हणजे बांधकाम समिती असेल किंवा पाण्याचं. आजकाल एवढा काय घोळ झालेला आहे, म्हणजे करप्शनच्या नावाखाली या ज्या नागरिकांच्या अडचणी आहेत त्या अधिकारी समजूनच घेत नाही. फक्त सत्ताधाऱ्यांचे कोण आले किंवा कॉन्ट्रॅक्टरची माणसं आलं त्या लोकांनाच भेटणं आणि भ्रष्टाचाराला वाढवणं वाढणं हे अधिकाऱ्यांच्यामुळेच झालेलं आहे. त्यावेळेला आमच्या वेळेला असं नव्हतं. अधिकाऱ्यांना आम्ही नगरसेवक म्हणून किंवा सभागृह त्यांनी बोलवलं तरीसुद्धा डेप्युटी असला तरीसुद्धा तो यायचा आणि ते आम्ही सांगितलेले काम ऐकायचं. आता असं झालं की प्रशासनाचा माणूस येतो आणि इकडे न नगरसेवक नसल्यामुळे अनधिकृत भ्रष्टाचार एवढा वाढला आहे की कुठे आता आपण उखडून काढायचं बोललं तर पाणी खातं आपण बोला, बांधकाम खातं बोला, अनधिकृत बोला, या ठिकाणी शाळेच्या बाबतीत किती अडचणी झाल्या तर आपणच लिहित आहे सगळं की बासष्ट हजार शाळा प्रायव्हेटायझेशन झाल्या खऱ्या, पण ज्या मोडकळीस आल्या ते ठिगळं भरण्याचं काम पण ते आज होत नाही आणि विद्यार्थी आपल्या उघड्यावर बसतात आणि शिक्षणाची अशी दुरवस्था, आरोग्याची तर विचारूच नका, किती माणसं मिळेल. ज्या सत्ताधारी माणूस आज आमदार आहे या ठिकाणी घोडबंदरला, तो पहिला खड्डे पडले होते त्यावेळेला विरोधात होता तेव्हा ते फोटो घेऊन तो असा पाण्यात डुबवत होता या मंत्र्यांचे. आज तोच मंत्री आहे आणि आज तिकडचा पब्लिक रोडवर उतरतं तेव्हा तो कुठे जातो हा पण मला प्रश्न पडतो की मिनिस्टरच्या इकडे ठाण्यातले जेवढे आहेत किंवा आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहे त्यांनी इकडे काय केलं? क्लस्टरचं क्लस्टर कोणाला पाहिजे? न या नागरिकांना क्लस्टर नकोच आहे मुळात. आता आमचा जुना कोळीवाडा आहे, त्या ठिकाणी आम्ही सातबाराची उताराची माणसं आहेत, क्लस्टर होऊ शकतो का तिकडे? पण लोकांना अगदी इलेक्शन आलं की तुम्हाला नवीन घरं बांधून देतो, हे होतं, ते होऊच शकत नाही, हे मी किती वेळा सांगतो, पण ते चालतंय. पण भ्रष्टाचार रोखण्यासाठी आज हा मोर्चा एवढा मस्त निघाला आणि ठाकरे बंधू ब्रँड जो झाला तो मला अगदी, मी सहासष्टपासून काम करतो शिवसेनेचं, आज पण मी सगळ्यात सिनियर आहे ठाणे जिल्ह्यामध्ये, पण आज मला खरोखरच अगदी आनंद होतो की दोघंच ठाक ठाकरे बंधू एकत्र आले आणि ठाकरे बँड हा विजय नक्कीच या भगवा या ठाणे महानगरीवर फडकेल अशी मी ग्वाही देतो आणि संपवतो.